खड्डे भरायला चालू केलं, बरोबर आहे? मग मला काय म्हणायचं माहिती आहे,
शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! भारत माता की जय! हिंदू धर्म की जय! आवाज कुणाचा? हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय श्री बाळासाहेब ठाकरेंचा. या पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांचं करायचं काय? पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांचं करायचं काय? खड्ड्यात रस्ते.
शिवसेनेच्या नेत्यामुळे आज तुम्ही खड्डे भरायला चालू केलं. हे असं काय म्हणजे माणसांचा जीव जाईपर्यंत तुम्ही का वाट बघता? हे तुम्ही पहिल्यांदाच आम्ही आंदोलन करणार या म्हणल्यानंतर तुम्ही मग खड्डे भरायला चालू केलं. हे तुम्ही पहिला का चालू केलं? मुरमानं भरले ते पण आम्ही निवेदन दिल्यानंतरच भरले तुम्ही.
ते पण आम्ही पत्र दिल्यानंतर बघणार.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही उंचगाव हुपरी रोड म्हणजे मुडशिंगी ते हुपरी रोड या रस्त्याबद्दल आम्ही त्यांना दहा तारखेला खड्डे भरा म्हणून पत्र दिलं. हे पत्र आहे, हे आम्ही खड्डे भरायला त्यांना सांगितलं. मग शुक्रवार शनिवार सुट्टी, शनिवार रविवार सुट्टी लागली. सोमवारी पट्टणकोडोली यात्रा असल्यामुळं आम्ही ते आंदोलन मंगळवारी घेणार असं त्यांना जाहीर केलं. त्यांनी सोमवारपासूनच खड्डे भरायला चालू केलं. मागच्या वेळेस पण आम्ही गणपतीच्या आधी शिवसेनेतर्फे आम्ही त्यांना खड्डे भरायसाठी निवेदन दिलं, तर त्यांनी तात्पुरते खड्डे भरले होते, ते उखडून गेले दोनच दिवसात. त्याच्यामुळं आम्ही परत एकदा पत्र त्यांना दहा तारखेला त्यांना पत्र दिलं. पत्र दिल्यानंतर त्यांनी म्हणजे तेरा तारखेनंतर त्यांनी खड्डे भरायला चालू केले. मुळात म्हणजे आम्ही त्यांना आमच्या म्हणजे निवेदनातच असं म्हटलेलं आहे की शिवसेनेनं आंदोलन केल्याशिवाय तुम्ही खड्डे भरणार नाही का? आणि त्याचा प्रत्यय त्यांनी दिलाच आम्हाला की त्यांनी आम्हाला आमचं आंदोलन आज चौदा तारखेला होणार आहे तर त्यांनी तेरा तारखेला खड्डे भरायला चालू केले. आम्ही त्यांना सांगितलेलं डांबरीकरण पॅचवर्क करा आणि त्यांनी करायला चालू केलेलं. मुळात म्हणजे आम्हाला त्यांचा सत्कार करायचा का त्यांचा निषेध करायचा हेच मुळात आम्हाला म्हणजे आता संशोधनाचा विषय राहिल्यागत वाटायला लागले. कारण आम्ही आणि आंदोलन करणार म्हणल्यावर यांनी खड्डे भरायला चालू केले, तरी पण आम्ही त्या बांधकाम उपविभागीय अधिकाऱ्यांचं आम्ही अभिनंदनच करतो. काही का असं शिवसेनेच्या म्हणजे आंदोलनाची दखल घेऊन त्यांनी त्वरित खड्डे भरायला चालू केले म्हणून आम्ही त्यांचा अभिनंदन करतो. आणि निषेधीला त्यांच्या सरकारकडनं निधी हा येतोयच आणि रस्ते झालेले आहेत, गेले दीड दीड वर्षापूर्वी रस्ते झालेले आता उखडून गेलेले आहेत. माझं मत आहे की त्या कॉन्ट्रॅक्टरना अधिकारी चांगले असतील, त्यांनी आमच्या शब्दाला मान देऊन काम केले, त्याच्याबद्दल आम्हाला त्यांच्याबद्दल दोष नाही. कारण अधिकारी चांगले असले तर ते कॉन्ट्रॅक्टर कितपत चांगले आहेत हे पण त्यांनी तपासावं आणि त्यांना काळ्या यादीत टाकावं माझ्या मते. आणि कोणताही रस्ता झाला तर कमीत कमी पाच वर्ष तर रस्ता उखडला नाही पाहिजे. आणि जर तसं होत असेल त्या म्हणजे आता परवाच कोर्टाने एक निर्णय दिलेला आहे की त्या रस्त्यावर खड्डे वगैरे असेल आणि तिथं अपघात झाला तर त्या कॉन्ट्रॅक्टरवर आणि त्या अधिकाऱ्यांच्यावर म्हणजे मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा असं म्हणजे कोर्टानेच जाहीर केलेलं आहे. आणि तसं जर झालं तर भारतातील कोणतेच रस्ते खराब होणार नाहीत असं माझं मत आहे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.